हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New S T stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर बहात्तर ब्याऐंशी बहात्तर सत्तावीस आणि सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर सोळा पंचवीस. सावित्रीबाई फुले नगर कुंडल येथे सावित्रीबाई फुले यांची एकशे बावन्नवी जयंती उत्साहात साजरी. स्त्री शिक्षणाच्या जनक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णव्या जयंतीचा औचित्य साधून सावित्रीबाई फुले नगर कुंडल येथे स्थानिक महिलांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन सावित्रीबाईंच्या विचारांना उजाळा दिला. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले नगर या नामफलकाचे करण्यात आलेले अनावरण. या फलकामुळे परिसरात आता सावित्रीबाईंच्या नावाची नवी ओळख मिळाली आहे. केवळ उत्सव साजरा न करता विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी उपस्थित महिलांना सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य किसान सभा स्टेट कौन्सिलचे सदस्य कॉम्रेड नंदकुमार हत्तीकर आणि भारतीय महिला फेडरेशन सांगली जिल्हा सचिव कॉम्रेड मेघा बापते उपस्थित होते. आपल्या मार्गदर्शनात त्यांनी सावित्रीबाईंच्या संघर्षाची आठवण करून देत महिलांना संघटित होण्याचं आवाहन केलं. यावेळी धीरज सोळवंडे, रोहित कांबळे, सागर कांबळे, शिवम सोनवणे, मुन्ना वाघमारे, सविता जावीर, सुनीता माळी, दीपाली वाघमारे, सलोनी सपकाळ, लक्ष्मी कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी परिसरातील लहान मुले आणि मुली देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सावित्रीबाईंच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नगरातील सर्व महिलांनी विशेष परिश्रम घेतले.
सावित्रीबाई फुलेंचं औचित्य साधून तुम्हाला जो पुस्तक देण्याचा, म्हणजे लहान मुलांना पुस्तक देण्याचा जो मनोदय व्यक्त केला आहे, तो खरोखर अतिशय चांगला आहे. कारण हे बघा, मी लहान असताना, म्हणजे विद्यार्थी दशेत असताना मला डॉक्टर बाबूराव गुरव नेहमी म्हणायचे, मला असं डोसक्यात असं मारायचे आणि म्हणायचे काय, तू पुस्तक वाच, मग तुझं मस्तक सुधरेल.